तुमची मागणी काय आहे ते तुम्हाला दोन मिनिटात थोडंसं.
या. चालू करू. आजची पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे की औरंगाबाद स्थित एक महिला नामक उर्मिला मोरे, तिचा मुलगा दयानंद मोरे, तिचा आणखी एक मुलगा गजानन मोरे आणि तिचा साथीदार आणि भागीदार संतोष राठोड, ह्या चार लोकांनी गेल्या काही वर्षांमध्ये एक प्रकारचा लोकांना फसवण्याचा कट कारस्थान करून, म्हणजे जास्त परतावा देतो असं आमिष दाखवून लोकांकडून करोडो रुपयांची फसवणूक लोकांची केलेली आहे, करोडो रुपये घेतलेले आहेत. जर त्यांनी जर त्यांनी दिल्याप्रमाणे त्यांनी अग्रीमेंट्स दिले, त्यांनी चेक्स दिले, त्यांनी कमिटमेंट दिली, त्याप्रमाणे जर लोकांना पैसे मिळाले असते तर हा आपण व्यवसाय समजला असतो असता. पण हा व्यवसाय नसून हा पूर्ण फ्रॉड आहे आणि ह्या फ्रॉड तिने केल्यामुळे गेल्या लो- घेतलेल्या लोकांचे पैशापैकी काहीच पैसे रिटर्न गेलेले नाहीयेत. ह्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून कमीत कमी पाच ते सहा हजार लोकांचं, सामान्य लोकांचं, ज्यांनी शेतजमीन विकून पैसे दिलेत, घरं विकून पैसे दिलेत, लोन काढून पैसे दिलेत, महिलांनी सोनं नाणं विकून पैसे दिलेले आहेत, अशा सगळ्या सामान्य गरीब लोकांच्या आणि मोठ्याही लोकांचं एक एक करोड दोन करोड अशा लोकांची सुद्धा फसवणूक होऊन साधारण शंभर करोडचा हा फ्रॉड या उर्मिला मोरे आणि तिच्या साथीदारांनी केलेला आहे. ती पूर्वी पिंपरी चिंचवड येथे राहत असे, नंतर पुण्यात राहत असे, आता ती औरंगाबादला राहते, म्हणून औरंगाबादमध्ये आम्ही ही तक्रार देण्यासाठी आलेलो आहोत आणि आपल्याला इथे पत्रकारांना, माध्यमांना आपण इथे आम्ही भेटतो. ह्या महिलेनी जे काही घोटाळा केलेला आहे, ह्या घोटाळ्यामध्ये हा सगळा जो पैसा तिने गोळा केला लोकांचा, हा दुबईला पाठवलेला आहे हवाला मार्फत, आणि हा पैसा जो आहे हा फॉरेक्स इंडस्ट्रीमध्ये लावलेला आहे. फॉरेक्स इंडस्ट्री आपल्याकडे लिगली नाहीये, कायदेशीर नाहीये, म्हणजे हा बेकायदेशीर धंदा इथे करून बेकायदेशीरपणे हा हवाला मार्फत बाहेरच्या देशामध्ये पाठवण्याचं काम उर्मिला मोरे आणि तिच्या सहकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की ह्या उर्मिला मोरेवर आर्थिक जो फ्रॉड जो आहे, ठेका गुंतवणूकदारांचा जो पैशाची जी फसवणूक केलेली आहे, यासाठी तिच्यावर फेटेड गुन्हा दाखल केला परवा तुमच्या CIDCO M I D C police station मध्ये की माझ्यावर दरोडा पडला, माझे पैसे गेले, माझे सोनं गेलं, एक्सेट्रा एक्सेट्रा. आणि ही घटना कधी घडलेली असं त्याच्यामध्ये दाखल केलंय तिनेच की जून मध्ये. माझा प्रश्न हा आहे की एखाद्याच्या घरात दरोडा पडला, त्याला हानमार झाली, त्याचा पैसा गेला, सोनं गेलं, सगळं गेलं, तर चार महिन्यानंतर का माणूस गुन्हा दाखल करतोय हे पोलिसांनी विचारायला नको का?
आम्ही तर पोलीस यंत्रणेला जबाबदार धरू, कारण पोलीस गुन्हा दाखल करताना एक जेन्युअन गुन्हा ह्या बाईच्या विरोधामध्ये पुण्याला हिंजवडी पोलीस स्टेशनला दाखल करताना आम्हाला चार महिन्याचा अवधी लागला, जेन्युअन गुन्हा असून. आणि तिथे आता हिंजवडी पोलीस स्टेशनला दीड महिन्यापूर्वी तिच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याला सप्लिमेंटरी दहा लोकांचे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि एमपीआयडी मार्फत तिच्यावर कारवाई झालेली आहे, त्याची प्रोसिजर चालू आहे. आणि अशी व्यक्ती तुमच्या एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये खोटा गुन्हा दाखल करते आणि पोलीस दाखल करून घेतात, ह्याच्यावर आमचा आक्षेप आहे. त्यामुळे एमआयडीसी पोलीस ठाण्याचा पोलीस निरीक्षक जो आहे पाठारे, या पाठारेवर माझं ऑब्जेक्शन आहे की पाठारेनी तिचा एफ आर आय दाखल करताना एनसी दाखल करून घ्यायची होती, शहानिशा करायची होती, ज्या आरोपींची नावं टाकली त्या आरोपींना बोलवायचं होतं चौकशीसाठी आणि त्याच्यामधनं त्यांचं शंकेचं निरसन झालं असेल नसेल तर त्यांनी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. ह्या नऊ आरोपींमध्ये आज माझे पण नाव तिने टाकलेलं आहे की हा दरोड्याचा जो सगळा प्लान आहे हा करायला माझ्या सांगण्यावरून केलेला आहे असं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. जे या घटनेची मला काहीही कल्पना नाही आणि हा गुन्हाच खोटा दाखल झालेला आहे. जी लोक इथे आले होती त्या संबंधित लोक ते त्यांचे पैसे मागण्यासाठी आले होते, ज्यांचे करोडो रुपये या व्यक्तीने फसवणूक करून लुबाडलेले आहेत, ते पैसे मागण्यासाठी ते लोक इथे आले होते. आणि हिची ही मोडस प्रॅक्टिस आहे की पैसे मागायला लोक आले, जोपर्यंत गोल गोल फिरवता येईल तोपर्यंत फिरवायचं आणि पैशाचा तगादा लावायला लागले की त्यांच्यावर विरोधी गुन्हा दाखल करायचा. अशी ही पहिली केस नाही, माझ्याकडे पुरावे आहेत, ते पुरावे मी सीपींना देणार आहे. आणि ह्या पुराव्यामध्ये माझ्याकडे तीन केसेस अशा आहेत की जे पैसे मागायला गेले आणि गुन्हा दाखल केला, ही चौथी केस आहे. तर माझं म्हणणं असं आहे की जे आरोपी आहेत, जे फ्रॉड आहेत, जे देश विघातक कारवाया करतात, समाज विघातक कारवाया करतात, लोकांना रस्त्यावर आणतात, लोकांची फसवणूक करतात, अशा लोकांना पोलीस यंत्रणेने आणि पर्यायाने पोलीस निरीक्षक पठारे यांनी त्यांना पाठीशी घालण्याचं, खोटा गुन्हा दाखल करून घेण्याचं काय कारण होतं?